व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, बंद करा.
तसं अलाउड असतं व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण करू शकतो.
हा, नाही नाही, सिक्युरिटी रिझन राहते.
पत्रकार आहे.
हो हो, पत्रक.
खूप काय सिक्युरिटी रिझन आहे तुम्ही सांगा की सार्वजनिक ठिकाणी तुमची अडचण काय सांगा की.
हा, नाही, रेकॉर्डिंग काय गरज आहे इथे? काय कोण आले आहे इथे?
हा, अडचण काय?
कोण आले आहे?
आम्ही तुम्ही परवाचा विषय जो झालाय त्या संदर्भात आलोय.
काय तुमची काय अडचण आहे? तुम्हाला काय पाहिजे? काय झालाय विषय? हा.
त्या संदर्भात त्यांनी जे अकाउंट ओपनिंग कराय तुम्ही पंधरा हजारांची अकाउंट मध्ये हो असं वडावडी पोलिसांना बोलवा तुम्ही.
हा, तुम्ही बंद करा, चला बंद करा, बंद करा, बंद करा. बंद. हो हो, नाही नाही, पोलीस बाहेर जावा, तुम्ही बाहेर जावा, बाहेर जावा.
शूट घे रे, ते माईक द्या माझा, तिकडे द्या, बाहेर कसं माईक द्या, ह्यांचा रेकॉर्डिंग घे रे आकाश, माझ्या मोबाईल मध्ये घे.
व्हिडिओ अलाउड नाही आहे. नाही, रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, बंद करा, बंद करा
हे अरे रावीची भाषा आहे. पत्रकारांना तुम्ही कसं बोलताय? बोला पोलीस, पोलीस बोलवा की.
तुम्ही.
ह्यांचं घे रे रेकॉर्डिंग. आकाश तुझ्या मोबाईल ठीक आहे घे. हा, बोलवा पोलीस, पोलीस बोलवा.
बोलवा पोलीस.
मोबाईल वडते घे. हे अधिकारी आहेत बँकेचे मॅनेजर, व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना मोबाईल ओढून घेतात आणि पत्रकारांना दमदाटी आणि आरेरावीची यांची भाषा आहे.
हम्म व्हिडिओ रेकॉर्डिंगची काय गरज आहे तुम्हाला बँकेत? हा, दमदाटा काय?
आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने वागणूक दिली जाते.
हा, व्हिडिओ रेकॉर्डिंगची गरज काय पडली आहे? हा,
हे बघा, आपण फक्त चर्चा करण्यासाठी आलोय तर यांची दादागिरी आणि दमदाट दमदाटीची भाषा यांची चाललेली आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने वागणूक दिली जाते.
तर चर्चा कोण व्हिडिओ व्हिडिओ वरती कोणी चर्चा करत नाही. हो. हा, व्हिडिओ रेकॉर्डिंग कोण करून देते बँकेत?
बोला पोलिसांना, बोलवा, कोण करून देतं काय ना, बोला पोलिसांना.
अरे हा, ठीक आहे, बस काम करून देतो.
हे बघा, बूम माईक वगैरे त्यांनी ओढून घेतलाय.
हम्म.
पत्रकारांना जर अशी वागणूक या ठिकाणी दिली जात असेल तर सामान्य नागरिकांना हे मॅनेजर आणि बँकेचे कर्मचारी कशा पद्धतीने वागणूक देत असतील आपण सर्वजण पाहू शकतोय.
हा, बरोबर, पत्रकार सगळीकडे. हा.
बोलवा पोलीस कोण आहेत,
हम्म, कोई नाही, चला बाहेर चला. हो हो, चला बाहेर, जेवणाची सुट्टी झाली, बंद करू.
काय टायमिंग आहे जेवणाचं?
दीड ते दोन, दीड ते दोन.
हा, मग जावा की तुम्ही जेव्हा, काय अडचण आहे?
सव्वा एक वाजले,
तर बाहेर
म्हणजे
सव्वा एक वाजलेत.
थांबा ना मग. हो, बाहेर थांबा ना.
अजून पंधरा मिनिटं आहेत, तुम्ही कसं काय निघालाय टायमिंग?
हो हो, व्हिडिओ रेकॉर्डिंगची गरज नाही आहे, बसा बाहेर.
का बसू बाहेर? काय मग आमचे चर्चा करतच नाही, तुम्ही बोलतच नाही का?
तुमचं काय काम आहे? काय चर्चा करायची आहे बोला ना, काय चर्चा करा.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट बूम ओढताय, काय बोलताय, चर्चा काय करायची म्हणजे?
अरे, चर्चा कधी व्हिडिओ रेकॉर्डिंगला होत नाही.
कोणी सांगितलं व्हिडिओ रेकॉर्डिंगला होत नाही? जी आर दाखवा तुमच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगला, जी आर दाखवा की तुमचा.
इंटरव्ह्यू द्यायला नाही बसलोय मी, इंटरव्ह्यू द्यायला बसलो नाहीये मी. तुम्हाला सगळे, तुम्ही कस्टमर आहे का आमचे?
कस्टमर आहे का म्हणजे पत्रकारांशी तुम्ही असं बोलता का?
म्हणजे काय काम आहे तुमचं सांगा ना, काय काम आहे?
काय काम आहे सांगितलं की तुम्हाला, सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी दुसरं ना, मग तुम्ही मायकन वगैरे कशाला प्रश्न विचारायच्या आधी वाटताय?
कोण? हा, काय प्रश्न विचारा ना, प्रश्न विचारा. व्हिडिओ रेकॉर्डिंगची काही गरज नाही राहते प्रश्नाला.
कोणी सांगितलं रेकॉर्डिंगची गरज नाही म्हणून?
कुठे आहे? जी आर दाखवा, जी आर दाखवा, तुमच्या दाखवा ना जी आर, तुमच्या दाखवा, तुम्ही दाखवा ना, तुम्ही दाखवा.
कुठला नियम आहे तुमचा? जी आर दाखवा की तुमचा दाखवा, तुम्ही बँकेचा आहे ना कर्मचारी, तुम्ही दाखवा.
तुम्ही पत्रकार आहे की तुम्हाला कुठल्याही चर्चेसाठी खाते उघडायसाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग करावा लागतो?
सामान्य पत्रकार आहे म्हणजे इथं काय प्रायव्हेट मिटिंग चालली का? इथं काय दुसरा काय विषय चाललाय? समोर जनतेसमोर तुमचं काय?
बरोबर, अलाउड नाही राहते, अलाउड नाही राहते.
कोणी सांगितलं?
हा सांगा, तुम्ही काम काय सांगा.
दाखवा जी आर. हे बँक अधिकारी परवा दिवशी सुद्धा अशीच ह्यांची भाषा होती, तीन तास त्या व्यक्तीला बसवून ठेवले आणि आजची सुद्धा भाषा आपण बसू शक बघू शकताय अशा पद्धतीने.
अरे बाकी हा हा, चला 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 बाय.
कर रे रेकॉर्डिंग,
हा
मोबाईल नाही घेत.
मोबाईलला हात लावायचा नाही, मी परत एकदा सांगतो.
चला, जेवणाची सुट्टी. हो हो,
कंप्लीट पडेल.
घे रे तू रेकॉर्डिंग,
चला जेवणाची,
मोबाईल पडला की कंप्लीट.
आकाश घे. काय करायचं ते तुम्हाला रितसर करा, मोबाईलला हात लावायचा नाही माझ्या, कळलं?
चला. हो हो, ठीक आहे, जेवणाची सुट्टी झाली, जाऊया आपण.
ही अशा पद्धतीची भाषा मोबाईल वाढ कुठली पद्धत?
हो हो
महाराष्ट्रामध्ये बघा, पत्रकारांना अशा बँक बँक लोक गुंडगिरी प्रवृत्तीचं करायला लागले.
हो हो
सामान्य नागरिकांना कसं यातनं न्याय मिळणार?
हो हो चला.
सामान्य लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे?
हो हो न्याय करा बरं चांगलं. चला चला चला, न्याय करा बाहेर.
हे बघा भाषा बघा ह्यांची.
हो हो येस येस, चला चला ना, पुढे चला ना, पुढे.
म्हणजे ह्यांना फक्त बोल धक्का का मारताय?
अरे धक्का म्हणजे बाहेर सांगतोय ना तुम्हाला.
काय अडचण आहे? हा जावा बाहेर जावा.
अरे माझ्या आधी तुम्हाला बाहेर.
हे बघा सगळं व्यवस्थित शूट घे.
हा ठीक आहे.
हे बघा ह्यांचं काय चाललंय फक्त ऐका.
हो हो चला बाहेर थांबा, चला ना बाहेर.
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कुठे जेवाय निघालाय?
कुठे म्हणजे?
दोन तीन दिवस काय उपाशीच होता काय?
हो उपाशी होतो.
शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवते, शेतकऱ्यांच्या बँकेत पैसे आणि अडचणी, कुणाचं पासबुक आहे, कुणाच्या किरकोळ गोष्टी आहेत, ह्यांना वेळ नाही.
हा चला चला चला.
जेवणाच पडले ह्यांना.
हो हो चला, सगळं डिजिटल झालंय, ऑनलाईन होते.
सव्वा एक वाजता जेवणाची सुट्टी यांची होती.
चला बाहेर बसा, बाहेर बसा,
दीड ते दोन सुट्टी अर्धा तास आहे सांगतायत. आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा हा भोंगळ कारभार आपण बघू शकतोय.
बसा. चला चला, हो चला, तुम्ही बाहेरच चला, त्यांच्या चला
हा व्यक्ती बघा कशा पद्धतीची भाषा वापरतोय. लोकांनी फक्त बघायचं, बाकी काय करायचं.
चला चला. अरे चला ना बाहेर जायचे, बघा म्हणजे काय आहे,
हे बघा, तुम्ही कुठे निघालाय बाहेर? बोलवा, काय असेल ती विषय माझा संपवा, तुम्हाला बाहेर काढायचं.
काय आहे विषय. तुम्ही विषय सोडून बाकी काम करताय.
हे बघा, विषय सोडून यांचं बोलणं चाललंय आणि विषय सोडून काय बाकी काम करतोय?
चला बाहेर या ना.
तुम बोला तरी, माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या, त्याशिवाय येत नाही बाहेर.
काय उत्तर, काय पाहिजे उत्तर?
तुम्ही सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
चला बाहेर या, बाहेर थांबा, चला.
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
काय प्रश्न आहे
सांगितलं की त्या दिवशी जो विषय झालता त्या पंधरा हजार रुपये तुम्ही का म्हणला अकाउंटमध्ये पाहिजे, त्याशिवाय तुमचं अकाउंट सुरू होणार नाही.
त्यांना विचारा, काय आहे तुमच्या कस्टमरला विचारून घ्या, ते सांगतील तुम्हाला पूर्ण माहिती.
काय विचारा साहेब, या इकडे दोन मिनिटं. हाय साहेब आपल्या बरोबर. ही आत्ता भाषा अशी आहे, पत्रकार आल्यावर परवा दिवशी काय झालं तुम्ही समोरासमोर सांगा.
हम्म हो हो यांच्या आधारला पॅन लिंक नाही आहे, पॅन लिंक करून घ्या.
हा ती बाकीचं सांगू नका, त्यांच्याशी बोला.
ठीक आहे.
हो का, हा अधिकारी बघा कशा पद्धतीने बोलतोय आणि जेवायला निघालाय. एवढी जेवणाची गडबड झाली, पळून निघाला बँकेतून बाहेर पळून गेले. बघा घे शूट त्यांचं. ठिकाणच्या समस्या आहेत का काय?
ही नियमावली आहे का अकाउंट ओपनिंगसाठी?
इकडे ये, ये इथे ये. तो म्हणला पॅन आधारला लिंक नाही म्हणतोय.
पण त्याच्यासाठी पंधरा हजार रुपये का मागताय? रिश्वत मागताय का काय मागताय?
मी साहेबांनी शूट घे काय म्हणते ते. अजून कुणाच्या अडचणी असल्या तर बँकेच्या ग्राहकांनी सांगा इथं कशा पद्धतीने चाललंय, तुमचे प्रश्न असे सुटणार नाहीत. अशा पद्धतीने जर अधिकारी जर वागत असतील सामान्य लोकांबरोबर.
हे बघा, से सेव्हिंग सेव्हिंग अकाउंट खोलण्यासाठी अ, अनामत रक्कम इथं दिली बघा, बोर्ड लावलाय, सतराशे रुपये आहे.
आता तुम्ही बघितलं. हा हा या इकडं. हा बर
बाकी जे काही त्रुटी असतील कागदोपत्री वगैरे त्याची एक नियमावली आहे, ती बँकेच्या लोकांनी फॉलो करावी.
हम्म बर हम्म बर
आपल्या घरातून आणलेले नियम वापरू नयेत.
बर
सिंपल गोष्ट आहे. आता माझा आधारला पॅन लिंक आहे का नाही ते मी दाखवतो, ऑनलाईन मी चेक केलंय, फक्त नावात फरक आहे.
हा
त्यांनी मला ते सांगितलं होतं की नावात फरक करून आणा, तर ते मी करून आणल्यानंतर अकाउंट ओपन करेल.
बर.
पंधरा हजार रुपये कुठं लाग कसे लागतात, का लागतात, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
आणि परवा दिवशी तुमच्यासोबत अशीच त्यांची भाषा होती का रे रावी?
हा हा म्हणजे ब- सावकारी करणारा माणूस बोलतोय का बँकेचा मॅनेजर बोलतोय हेच कळत नव्हतं मला.
आम्ही पत्रकार आल्यानंतर सुद्धा त्यांची वागणूक तशीच होती. मग सामान्य माणसाला या बँकेत न्याय मिळतो किंवा एखादा प्रश्न सुटेल वाटतंय?
नाही नाही हे तर नाही, मला वाटत नाही. पण मी लढा कायम देणार आहे, कायम माझा लढा ठेवणार आहे आणि यांना अद्दल घडवल्याशिवाय गप बसणार नाही.
हम्म.
कारण की सामान्य माणसाची बँक आहे हो, गोरगरीब शेतकरी अडाणी लोकांची बँक आहे. आपल्या भविष्यासाठी दोन रुपये सेव्हिंग करण्यासाठी या बँका खोलल्यात, काहींची मडी बघायला खोलल्यात. त्यामुळे हा लढा कायम राहील. जे जे एक कर्मचारी एक मॅनेजर ह्या दोन लोकांनी मिसगाईड केलं होतं त्या दिवशी, तर बँक लोकपालला पण मी कंप्लेंट दिलेली, बँक ऑफ महाराष्ट्राला दिलेली. तुम्हाला हे पण मी सांगू इच्छितो की झोनल ऑफिस कोल्हापूर यांनी मला ईमेलद्वारे माफी मागितलेली आहे, पण नुसत्या माफीने काही फरक पडत नाहीये.
बर, त्या ऑफिसरनी माफी मागितली, ह्या अधिकाऱ्यांनी तुमची माफी मागितली का? आज तीन दिवस झाले, म्हणजे ह्यांना त्या चुकीचं अजूनही गांभीर्य नाही किंवा चूक ते कबूल करत नाहीत आणि माफी पण मागत नाहीत, वरून अजूनही तशीच भाषा अरेरावीची आहे.
नाही, अजून मागितलेली नाही. आणि मला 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 नाही नाही मला असं वाटतंय की तर त्यांना असं वाट
उलट वरचे जे अधिकारी आहेत ते संयमाने किंवा चूक झाली मान्य करून माफी मागतायत, पण हे अधिकारी अरेरावीचीच भाषा करतायत.
निश्चित निश्चित काय प्रत्येक व्यक्तीकडून चूक होऊ शकते, तिथं तुम्ही माफी मागून पुढे जाऊ शकता. हा विषय एवढा ताणायची गरज नव्हती. पण बँक मॅनेजरच्या फक्त अहंकारी आणि बालबुद्धी वृत्तीमुळे हा विषय एवढा वाढत गेलेला आहे. अजूनही त्यांनी माफी मागितलेली नाहीये. त्यामुळं हा विषय जे काही कायदेशीर मार्ग आहेत त्या मार्गाने आम्ही जाऊन त्यांना त्यांच्याबद्दल अद्दल घडवल्याशिवाय थांबणार नाहीये.
आता पत्रकारांसोबत त्यांनी जे वागणूक दिली पत्रकारांना ती तुम्हाला योग्य वाटते?
नाही नाही हे तर माझ्यासाठी एकदम धक्कादायकच होतं. पत्रकारांना जर अशी वागणूक असेल तर मग सामान्य नागरिकांना मग देवाच्याच हवाली, देवच त्यांचं रक्षण करेल या बँकेत.
तर या बँकेमध्ये जर पत्रकारांनाच अशी वागणूक दिली जाते, सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची देणं घेणं, जेवण जेवण कराय म्हणून अर्धा तास आधीच साहेब निघून गेले. माणूस दिवस दिवस या दारामध्ये येतोय आपले प्रश्न घेऊन, आपल्या अडचणी या बँकेत आपल्या ठिकाणी एखादा प्रश्न सुटल या आशेने येतोय, पण हे अधिकारी अशा पद्धतीची आरे अरेरावीची भाषा, पत्रकारांच्या अंगावर जाणे, गुंडगिरी करणे आणि व्हिडिओ शूटिंग करण्यास आम्हाला प्रतिबंध करत आहेत. तर अशा पद्धतीचा कोणता कायदा आहे आणि सामान्य नागरिकांना दिलेला त्रास यावरती तर नक्कीच आम्ही पत्रकार म्हणून आवाज उठवणार. सोबतच आमचे संतोष वायदंडे आहेत, त्यांनी सुद्धा सांगितले आम्ही हा कायदेशीर मार्गाने लढा शेवटपर्यंत लढणार आहोत आणि त्यांच्या सोबत आम्ही पाठीशी उभं राहून हा लढा पूर्णपणे त्यांना न्याय मिळवून देईपर्यंत त्यांच्या सोबत राहणार आहे. Cameraman Sumit Mohite sir, S S M news, Kadegaon.
काय झालंय?